पॅरिस ऑलिम्पिक 2024 स्पर्धेत भारताला कुस्तीतील पदक अखेर मिळाले. भारताला कुस्तीत पहिलं पदक मिळवून दिलं 21 वर्षीय अमन सेहरावत याने. त्यानं कांस्य पदकाच्या लढतीत प्युएर्तो रिकोच्या डॅरियन क्रुझला 13-5 अशा फरकाने पराभूत केले. यासह आता भारताच्या खात्यात 6 पदके झाली आहेत. अमनचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. एका मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या अमनच्या आईचे तो 10 वर्षाचा असताना निधन झाले. त्यानंतर वर्षभरातच वडिलांचेही निधन झाले. त्यामुळे वयाच्या 11व्या वर्षीच तो आणि त्याची धाकटी बहीण पूजा अनाथ झाले. त्यांची जबाबदारी मग त्यांचे काका सुधीर सेहरावत आणि आजोबा मांगेराम सेहरावत यांनी घेतली. मीडिया रिपोर्टनुसार पालकांच्या जाण्याच्या धक्क्याने तो डिप्रेशनमध्ये गेला होता. त्यामुळे त्याने कुस्ती खेळायला सुरुवात केली. त्याने ललित कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवले. त्याने त्यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या मेहनतीनंतर पुढचं ट्रेनिंग घेण्यासाठी छत्रसाल स्टेडियम गाठलं. तिथे त्याला प्रवीण दहिया यांनी मार्गदर्शन केलं. त्याच्याबरोबर त्याची धाकट्या बहिणीनेही कुस्ती खेळण्याचा निर्णय घेतला. लहानपणी ते चिखलात कुस्ती खेळायचे. त्याच्यासह ती देखील छत्रसालमध्ये आली. या दरम्यान तो वेगवेगळ्या स्पर्धा गाजवत असताना त्याला रेल्वेमध्ये नोकरी मिळाली. त्यामुळे त्याला आर्थिक मदतही झाली. तो सर्वात आधी प्रकाश झोतात आला ते 2021 मध्ये, जेव्हा त्याने पहिल्यांदा राष्ट्रीय चॅम्पियनशिप स्पर्धा जिंकली. दोन वेळचा ऑलिम्पिक पदक विजेता सुशील कुमार त्याच्या लहानपणीपासूनचा आदर्श होता. त्याने 2022 मध्ये 23 वर्षाखालील आशियाई चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकले. त्यानंतर त्याने 23 वर्षाखालील वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये सुवर्ण पदक जिंकले. त्याला 2022 आशियाई क्रीडा स्पर्धेतही कांस्य पदक मिळाले. जाग्रेब ओपन कुस्ती स्पर्धेतही त्याने सुवर्ण पदक जिंकले. अमन वेगवेगळ्या स्पर्धेत आपली प्रतिभा सिद्ध करत होता. त्याने पॅरिस ऑलिम्पिकसाठीही पात्रता मिळवली, पण त्याला ऑलिम्पिकला जाण्यासाठी पात्रता फेरीत भारताच्या टोकियो ऑलिम्पिक धीर रौप्य पदक विजेता रवी दहियाला पराभूत करावं लागलं. त्यामुळे 57 किलो वजनी गटातून अमनला भारताच्या संघात पॅरिस ऑलिम्पिकसाठी स्थान देण्यात आलं. विशेष म्हणजे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणारा तो भारताचा एकमेव पुरुष कुस्तीपटू होता. त्यानेही मिळालेली संधी साधली आणि आता त्याने कांस्य पदक पटकावलं.